Think NEET.
Think IIB.
Think JEE.
Think IIB.
Case दुसरं कोणी ना तू.
हेच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.
लॅब बनवली आहे व सर्व विद्यार्थ्यांना दर रविवारी पेपर भेटणार आहेत. त्याच्यावर CBT test paper होणार आहेत. चांगली आहे लॅब.
मला असं वाटते की लातूरमध्ये पहिल्यांदा असं झालं की कोणत्या तरी क्लासेसमध्ये कम्प्युटरची लॅब तयार केलेली आहे आणि IIBने हे डिसिजन एकदम बेस्ट घेतलेलं आहे. आणि IIB जे करते ते विद्यार्थ्यांसाठीच करते. आणि आमच्या आईवडिलांनी जे पण आमच्यासाठी डिसिजन घेतलं आहे की आम्हाला IIBमध्ये घालून डॉक्टर बनवण्याचं स्वप्न बघितलं आहे आणि डॉक्टर बनवण्याची फॅक्टरी ही पण IIBच आहे असं मला वाटतं आहे. आणि मला खूप गर्व होतो आहे की मी IIBमध्ये शिकत आहे आणि असं वाटतं आहे की मी देखील ह्या डॉक्टर फॅक्टरीमधनं डॉक्टर बनून निघेल. Thank you. दिल से IIB.
IIBने आणखीन छोट्या 100 विद्यार्थ्यांसाठी एक छोटे छोटे लॅब तयार केले. त्याच्यामध्ये जे असे म्हणजे विद्यार्थी ज्यांना काही येत नाही असे ते विद्यार्थ्यांसोबत चर्चा करून ते प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रत्येक निर्णयावर ते प्राऊड असतात की ते आता ते करेक्ट आहेत आणि ते प्रत्येक डिसिजन त्यांचा करेक्ट आहे असं वागतात. IIB best IIB.
IIBने खूप सारे 200पेक्षा जास्त कॉम्प्युटर लॅब तयार केली आहे. IIB हमेशा एक पाऊल समोर असते. IIBने खूप काही आमच्यासाठी केले आहे. कॉम्प्युटर लॅब जसं की रीडिंग रूम पण चालू केली आहे. IIB हमेशा एक पाऊल पुढे, सगळ्यांच्या एक पाऊल पुढे असते. म्हणून मी जे निर्णय घेतलेला आहे IIBमध्ये येण्याचा ते खूप छान आहे. IIB is the best.
IIBने digital lab उघडली आहे विद्यार्थ्यांसाठी. हा खूप चांगला निर्णय आहे आमच्यासाठी. एक पाऊल पुढे राहावं सगळ्यांपेक्षा या ट्युशन एरियातसुद्धा, म्हणून त्यांनी हा खूप चांगला निर्णय केला आहे आणि मी proud to be an IIBian. दिल से IIBian. Thank you.
IIBने विद्यार्थ्यांसाठी 200पेक्षा अधिक कॉम्प्युटरची लॅब बनवली आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे, think NEET, think IIB, always with IIB.
IIB दोन पाऊल पुढे.
अच्छा, कसे वाटते IIB तुला?
चांगली वाटते.
असं एक्सपेक्टेड होतं का अशी लॅब मिळेल म्हणून?
हो, एक्सेप्टेड होतं ना. दशरथ पाटील सर डायरेक्टर, त्यांनी सांगितलंच होतं अगोदर, त्यामुळं खूप भारी वाटलं.
IIBने प्रथमच तुमच्यासाठी ही लॅब बनवलेली आहे.
खूप भारी वाटते हा. असं कुठंच नाही, कोणत्या ट्युशनमध्ये नाही आहे की कम्प्युटर लॅब बनवलेली आहे. आपल्या IIBनं बनवली आहे खास आमच्यासाठी, PCMसाठी. PCMचं आमचं दुसरंच वर्ष आहे, त्यासाठी बनवलेले आहे.
काय वाटतं, किती फायदा होईल तुम्हाला या लॅबचा?
हां, खूप फायदा होईल त्याचा, कारण की आम्ही दर हप्त्याला आम्ही त्याच्यावर देतो ना, CBTवरच, कम्प्युटरवरच एक्झाम देतो ना, त्यामुळे खूप फायदा होईल.
कशी वाटली लॅब बघून?
खूप छान वाटली.
आता वाटतं की प्रीमियम क्लासेसमध्ये शिकताय?
हां, वाटत.
कशी वाटली लॅब?
लॅब एकदम चांगली होती. लातूरमध्ये पहिली लॅब जी IIBने बनवली.
किती एक्साइटमेंट आहे मुलांमध्ये यासाठी?
फुल एक्साइटमेंट आहे. 200 लॅब एक्झाम त्याच्यावरच आहे आता सध्या.
तुम्हाला अभ्यासामध्ये किती फायदा होणार आहे या लॅबचा?
अभ्यासमध्ये फुल फायदा होणार त्याचा 100%.
याच्या आधी कधी असा विचार केला होता का अशी लॅब भेटेल म्हणून?
नाही, लातूरमध्ये तर नाही सर, पहिली लॅब आहे.
किती फायदा होईल तुम्हाला अभ्यासामध्ये या लॅबचा?
ह्याच्यामुळे आम्हाला एक्सपिरियन्स जास्त येईल आणि भीती राहणार नाही की JEEची एक्झाम कशी असते, त्याची तयारी आम्हाला आधीच होईल.
लॅब खूप सुंदर होती. मीन्स मला हे एक्सपेक्टेड नव्हतं की मी असं ऐकलं की लातूरमध्ये एवढी मोठी लॅबच नाही आत्तापर्यंतची.
अभ्यासामध्ये किती फायदा होणार आहे तुमचा या लॅबमुळे?
ह्याच्याने म्हणजे आमची प्रॅक्टिस खूप होणार आहे टेस्टची आणि ही आमच्या म्हणजे ही खूप फायद्याचं आहे आमच्यासाठी.
आता किती एक्साइटमेंट आहे, फर्स्ट टाइम कम्प्युटरवर आपण अभ्यास करणार आहोत ते?
एक्साइटमेंट खूप आहे because मी एवढी मोठी लॅब पाहिलीच नाही.
ऑफकोर्स IIB सगळ्यात सगळ्यात फर्स्ट राहतं दरवेळेस आणि लातूरमध्ये पण फर्स्ट टाईम IIBनेच कम्प्युटर लॅब ओपन केली. That's why our IIB is very very best. आमचा निर्णय चुकला नाही आहे. आम्ही IIBला निवडले, हे आमचा आयुष्यातला सगळ्यात सगळ्यात चांगला निर्णय.